MAREGAON WARTA news channel, ताज्या घडामोडी व परिसरातील वार्ता थेट आपल्यापर्यंत. MAREGAON WARTA.
मेटिखेडा राळेगाव रस्ता बनला धोकादायक. एका महिन्यात डझनाच्या वर अपघात, प्रशासन मात्र सुस्त. कळंब तालुक्यातील मेटिखेडा राळेगाव सिमेंट रस्त्याचे काम करण्यात येत आहे. सदर कंपनीतर्फे जवळपास बारा ते तेरा मीटर रस्ता खोदून सिमेंट रोडचे काम करण्यात येत असल्याने चिखलामध्ये गाड्या घसरून अनेक अपघात घडण्याची शृंखला सध्या फार मोठ्या प्रमाणात सुरू आहे. कंपनीच्या नियोजन शून्य कारभारामुळे डोंगरखर्डा मेटिखेडा परिसरातील नागरिकांना रस्त्याच्या कामामुळे मागील एक दीड महिन्यांपासून कमालीचा त्रास सहन करावा लागत आहे. किरकोळ अपघाताच्या घटना सातत्याने सुरू असून संबंधित प्रशासनाने वेळीच लक्ष देणे गरजेचे आहे. सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार कळंब तालुक्यातील मेटिखेडा राळेगाव या वीस किलोमीटर लांबीच्या सिमेंट रस्त्याचे काम मंजूर करण्यात आले असून सदर कामाचा ठेका यवतमाळ येथील जेओसी कन्स्ट्रक्शन या कंपनीला देण्यात आलाय. मागील एक दीड महिन्यांपासून सदर रस्त्याचे काम सुरू झाले असून मुदतीपूर्व काम संपवण्याच्या उद्दिष्टाने लवकरात लवकर काम संपवण्याच्या घाईने ठेकेदारांनी दोन्ही साईडने रस्त्याचे खोदकाम सुरू केले. गुणवत्तेनुसार चांगला मुरुम न भरता हलक्या दर्जेचा मुरुम रस्त्यामध्ये भरण्यात आलाय व त्याची व्यवस्थित देखभाल न करण्यात आल्याने रस्त्यावरून जाणाऱ्या लहान मोठ्या वाहनांना याचा फार मोठा त्रास होत आहे. यामध्ये बरेचसे दोन चाकी वाहन घसरून पडतात. सध्या पावसाळ्याचे दिवस असल्याने मागील दहा बारा दिवसांपासून सदर भागामध्ये फार मोठ्या प्रमाणात पाऊस पडत असल्याने डोंगरखर्डा परिसरातील नागरिकांना मेटिखेडा मार्गे यवतमाळ, पांढरकवडा, घाटंजी जाण्यास अनंत अडचणींचा सामना करावा लागत आहे. सदर रस्त्याच्या कारणामुळे मागील दोन तीन दिवसांपासून मेटिखेडा परिसरात प्रवासी वाहने बंद झालेली आहे, तर काही वाहने जास्त दर आकारून प्रवाशांना सेवा देत आहे. यामुळे नागरिकांना आर्थिक तथा मानसिक त्रास सहन करावा लागत आहे. या भागातील शाळेचे विद्यार्थी, शेतात जाणारे मजूर, शेतकरी, रुग्णसेवा, तहसील कार्यालयासह कार्यालयात कामकाजासाठी जाणारे शालेय विद्यार्थी व नागरिकांना व दैनंदिन कामकाजासाठी जाणाऱ्या येणाऱ्या राळेगाव मेटिखेडा परिसरातील नागरिकांना कमालीचा त्रास सहन करावा लागत आहे. डोंगरखर्डा येथील शेतकरी सुरेश आत्राम, मनोज कदम हे दोन शेतकरी सदर रस्त्याच्या कामाच्या प्रकारामुळे पडून गंभीर जखमी झाले होते. तसेच राळेगाव येथील जीवन रामगडे नामक व्यक्ती सुद्धा सदर रोडवर अपघात झाल्याने त्याला सुद्धा जबर दुखापत झाली होती. तर मागील एक ते दीड महिन्याच्या काळामध्ये फार मोठ्या प्रमाणात दोन चाकी वाहन घसरून पडण्याच्या अनेक घटना घडल्या आहे. मागील एक ते दीड महिन्यात अनेक प्रसार माध्यमांद्वारे सदर विषयी आवाज उठवण्यात आला, मात्र प्रशासनातर्फे कुठलीच कारवाई होताना दिसून येत नाही. पावसाळ्याचा विचार करता एका बाजूने रस्त्याचे खोदकाम करून सिमेंट रस्ता बनवणे अपेक्षित होते, मात्र मेटिखेडापासून कैलाश पोर्टपर्यंत अंदाजे दहा किलोमीटर पर्यंत रस्त्याचे खोदकाम करून ठेवण्यात आले आहे.
त्यामुळे सदर रस्त्यावरून जाणाऱ्या वाहनांना व प्रवाशांना जीव मुठीत घेऊन प्रवास करावा लागतोय. सदर रस्त्याच्या कामामुळे अनेक अपघात तर घडले, पण भविष्यात एखाद्याचा जीव जर गेला तेव्हा प्रशासनाला जाग येईल का, असा संतप्त सवाल डोंगरखर्डा मेटिखेडा परिसरातील नागरिक करीत आहे. आमचे प्रतिनिधी आणि संबंधित कंपनीचे प्रोजेक्ट मॅनेजर यांना सदर विषयाबाबत विचारणा केली असता त्यांच्याकडून कोणतीही प्रतिक्रिया मिळाली नाही. आमचे प्रतिनिधी यांनी संबंधित कंपनीच्या प्रोजेक्ट मॅनेजर यांना सदर विषयाबाबत विचारणा केली असता त्यांच्याकडून कोणतीही प्रतिक्रिया मिळाली नाही. MAREGAON WARTA, Javed Shaikh, Kalamb, Yavatmal.
मी डोंगरखड्डा येथील रहिवासी असून सुरेश आत्राम, तहसील कळंब, जिल्हा यवतमाळ, डोंगरखड्डा येथे राहतो. शेतात जात असताना मे रो मेटीखेडा रोडवर माझं शेत आहे डोंगरखड्डा. तिथे तर तिथे एकदम म्हणजे गलिच्छ म्हणजे नाही चिखल असल्यामुळे चिखल असल्यामुळे मला शेतात जाता जाता पडलो आणि फ्रॅक्चर झालो. फ्रॅक्चर झालो, दवाखाना केला,
कुठं दवाखाना केला? कोणत्या दवाखान्यात इलाज केला तुम्ही?
झोपाटी दवाखाना केला कळंबले आपल्या यवतमाळला.
हं.
आणि त्यांनी पन्नास हजार रुपये मला हे फ्रॅक्चर असल्यामुळे ऑपरेशनसाठी सांगितलेले आहे.
कुठं दुखापत झाली तुम्हाला?
मला दुखापत पूर्ण हे जो फ्रॅक्चर आहे ना, तिथं पूर्ण फ्रॅक्चर म्हणजे ना क्रॅक झाला, त्या जे हे आहे ना क्रॅशेस झालं, ते क्रॅशेस झाले. डॉक्टरांनी सांगितलं का पन्नास हजार रुपये खर्च येते म्हणून.
ऑपरेशन खर्च येतो मग.
हो, आता शेतीचे कामं असल्यामुळे आपण काही ऑपरेशन करू शकत नाही. नाही ऑपरेशन केले असता तर ते हात तेळा होऊन जाईल म्हणे. तरी म्हणजे माझी अशी कृपा.
हां हां म्हणजे हे रस्त्याचं जे काम चालू आहे.
हां, त्याच्यामुळेच हे अपघात म्हणजे गाडी पडली आहे आणि प्रत्येक दिवसातून एक गाडी पडलीच पडतेच, एक दोन एक दोन गाड्या पडतच आहे.
दिवसेंदिवस अशी पुष्कळ छोट्या मोठ्या घटना घडत आहे.
कितीही सांगितलं तरी ते रोड चिखलामुळे सगळं होत आहे. आणि त्यांनी बाबा त्वरित लवकर रस्ता तरी दुरुस्त करावा. आणि हे असं आमचे गरीब लोकांचे जे कष्टकरी लोकांले जे नुकसान होत आहे यांची भरपाई तरी करून देण्यात यावं. बी आमचं आता.
मनोहर कदम, डोंगरखड्डा, तिथं आपली शेती आहे. आता हे रोडाचं काम चालल्यानं आता पाणी द्यायचं होतं. रोडावर आता गाडी स्लिप झाली, खड्डा करल्याने ते कंक्रीटनं पडल्याने पुरं पॅचर झालं. यवतमाळला गेलो,
किती दिवसा पहिले झाला ॲक्सिडेंट?
इथे दहा अकरा रोज झालं ॲक्सिडेंट होऊन. तिथं पाच सहा रोज होतं. मग इथं आदलाबादला नेले. आदलाबादला ए सीमध्ये होतो. ए सीमध्ये आणि हे पुरं एक्सरा काढलं, पुरं हे बाडी पुरं हे पॅचर झाले, इथं टाके बसले. हे पुरं हाताला याला पुरं मार आहे, इकून मार आहे, पाठीला आहे. मग असे माझ्यावरून अगोदर बकळत बरेच जण पडले. तर आपल्या वावरासमोरच रोडावरच पडलो मी स्लिप.
तर आतापर्यंत इलाजाला जवळपास किती खर्च आला?
पन्नास न साठ हजार होईल. कार किराया ते करून दवाखान्याचं, त्या दवाखान्यात या दवाखान्यात आणि चालूच आहे आणि जाणं आहे.
अजून स्टेटमेंटसाठी मला जावं लागतं.
आता हे पेरणी आहे म्हणून आता इथं आलो गड्याला घेऊन आणि जावं लागते उद्या परवा दिवशी.